आता सगळे बाहेर अंगणा करतायत, म्हणजे चोपतायत आणि आता सारवायला घेतलं त्यांनी. तर सगळे मम्मी आणि काकी सगळे आहेत, तर त्यांच्यासाठी आता चहा घेऊन चालली आहे. चला. सो हाय, हॅलो, नमस्ते. मी आहे Isha kokankar. आज दत्त जयंती आहे, तर सगळ्यांना दत्त जयंती हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या बाजूच्या गावामध्ये आहे ना दत्तांचं मंदिर आहे एक, तर तिथे आम्ही आता जाणार आहोत. तिथे ढोल ताशे, जेवण, नमन रात्रीचं, हे दिंडी, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो चला सुरू करूया आपला आजचा धमाकेदार व्लॉग. आता माझे एक 4-5 फ्रेंड्स आम्ही मिळून जातोय तिथे. दुपारी एवढं जास्त काही नसतं, रात्रीच असतं. आता पण आम्ही जाणार आहे, तर तुम्हाला दाखवेनच गेलो की. चला, तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये मी जे बोलते, बोलता बोलता तुम्हाला धाड धाड आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा. आमच्याकडे आज अंगणं करतायत, म्हणजे असं चोपतायत, सो त्याचाच आवाज आहे सगळा. आणि आज मला नेल्स पण लावायचे आहेत, कारण की आता मी कधी आणले ते फनफेअरला आम्ही गेलो होतो तेव्हा मी ते नेल्स आणलेत. आता आमच्याकडे काही असं फंक्शन नाही आहे, तर आजच लावून टाकणार आहे. Let's go. तर आता मी चाललो आहे दत्त जयंतीला, चालतच चाललो आहे. आमच्याकडे गाड्या नाही आहेत आता, जवळच आहे, लगेच 5 मिनिटात वगैरे पोचू आम्ही. तर ह्या माझ्या फ्रेंड्स पण आल्यात आता. हाय.
ते सादर करणार आहेत ते भाऊबीज असा.
आता मी मंदिरामध्ये पोचलो आहे.
तसेच
इकडे ना सगळी खाऊ, आईस्क्रीमची वगैरे सगळी दुकान आहेत. आता थोडी कमी आहेत, रात्री खूप जास्त असणार, तेव्हा दाखवेनच.
तरी सुद्धा या उत्सवासाठी अनेक असे देणगीदार लागतात.
दोघींची केस बघ कशी भरले. आमच्याकडे आईस्क्रीम पार्टी चालली आता. आता मी जेवण वगैरे झालोय, आता घरी चाललोय. चला, आता मी दत्त जयंतीवरून आलोय. आमच्यासोबत एक छोटासा सीनच झाला. आम्हाला जेवल्यानंतर आईस्क्रीम खायचं होतं, म्हणून आम्ही गेलो तिथे आईस्क्रीम खायला. तर तिथे ते काका नव्हते आईस्क्रीमवाले, ते दुसरे काका बसले होते आणि आम्हाला करायचं होतं जीपे, म्हणून आम्ही थोडं थांबत होतो, जीपे करून नंतर मग आईस्क्रीम घेऊ असं. पण नंतर ते काका एकदम फोर्सेस करायला लागले, घ्या घ्या नंतर पैसे द्या, घ्या नंतर पैसे द्या. मग नंतर आम्ही एकदम फोर्स करत होतो म्हणून घेतला. आमचं आईस्क्रीम खाऊन पण झालं होतं. आणि मग ते काका आले, ज्यांचं जे ओनर होते त्या आईस्क्रीम हा, आईस्क्रीम शॉपचे. तर मग तिथे आम्ही पैसे द्यायला म्हणजे जीपे करायला गेलो तेव्हा कळलं अरे रेंजच नाही आहे. जीपे म्हणजे चालतच नव्हता आमचा जीपे. म्हणजे आमचं ना तो तेव्हा लक्षात नाही आलं की तिथे रेंज नसते म्हणून, आणि आमच्याकडे कोणाकडेच कॅश नव्हती. असा एकदम कॅश झाला होता ना. मग माझा भाऊ आला तर त्याने कॅश दिली. असं सांगताना सीन असं एकदम छोटा वाटतोय, पण इतका तिथे आम्हाला असं एम्बॅरसिंग मोमेंट झाला होता ना, बापरे. चला तर रात्री परत जाणार आहे तर तेव्हा दाखवेन तुम्हाला सगळं. आत्ता एवढी गर्दी नव्हती तिथे, मग दिंडी 7-7:30 पर्यंत असते, पण तेव्हा जाऊ की नाही माहिती नाही, तर ते बघू आधी. आता रात्री जाऊ, जेव्हा नमन वगैरे असणार आहे तेव्हा जाऊ तिथे, तेव्हा खूप गर्दी असते, तेव्हा दाखवेन. आता आम्ही सगळे चाललोय नमन बघायला आणि आज आम्ही माझी बहीण आणि मी ट्विनिंग केलेलं आहे. इथे माझे सगळ्या फ्रेंड्स आहेत, निघालो आम्ही सगळे.
मला पण घ्यायला गेला नंतर.
आम्ही सगळे आलो इकडे आता दत्त जयंतीला.
तो ऋषीपुत्र आहे आणि त्या ऋषीपुत्राला मी
गोड मंजुळवाणी गुण तुझे गाऊ दे दिली.
आदेश दिला आणि शिवशंकराच्या आज्ञावरून त्याच्या हाताला नंदीराज लगेच त्या दिशेने धावून आला आणि या संधीचा फायदा घेऊन शिवशंकर आणि पार्वती तिथून निघून गेले.
शिवशंकर आणि पार्वतीच्या शोधास निघालेला आहे.
आता मी घरी चालले मंचुरियन वगैरे घेऊन. हॅलो, आमचे नवीन वगैरे बघून झालेलं आहे सगळं. आता आईस्क्रीमचा डब्बा घेऊन चालले. हे बघा, पार्सल एकदम रस्त्याने खायला घेऊन चालले.
घेऊन जातो. ए बस झालं.
तर अशी आज आमची दत्त जयंती साजरी झाली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.